मंगेश आप्पांच्या मारेकऱ्यांना अटक झालीच पाहिजे.
खोपोलीत शिवसेनेचे कार्यकर्ते मंगेश काळोखे यांची दिवसाढवळ्या हत्या करण्यात आली. या प्रकरणामुळे संपूर्ण रायगडमध्ये संतापाची लाट उसळली आहे. आज या प्रकरणी खोपोलीमध्ये कॅन्डल मार्च काढण्यात आला. यावेळी काळोखे यांच्या दोन्ही मुली सहभागी झाल्या होत्या. दोन्ही मुलींना पाहून उपस्थितांचे डोळे पाणावले होते. खोपोलीत मंगेश काळोखे हत्येच्या निषेधार्थ कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला होता. काळोखे यांच्या घरापासून ते पोलीस स्टेशनपर्यंत हा मार्च काढण्यात आला. या कॅन्डल मार्चमध्ये महिला आणि मुली मोठ्या प्रमाणात सहभागी झाल्या होत्या. मंगेश आप्पाच्या मारेकऱ्यांना फाशी झालीच पाहिजे, मंगेश आप्पा अमर रहे असे फलक हातात घेऊन घोषणांनी परिसर दणाणून सोडला होता. यावेळी आमदार महेंद्र थोरवे, खोपोलीचे नगराध्यक्ष कुलदीपक शेंडे, माथेरानचे नगराध्यक्ष चंद्रकांत चौधरी आणि शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने सामील झाले होते. त्यानंतर हा मोर्चा खोपोली पोलीस स्टेशनला पोहोचला. तिथे सगळ्यांनी कॅन्डल लावून काळोखे यांना आदरांजली वाहिली. काळोखे यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा व्हावी अशी मागणी आमदार महेंद्र थोरवे यांनी देखील केली आहे.
मंगेश आप्पा काळोखे यांची क्रूरपणे, निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि त्यानंतर आज संपूर्ण खोपोली शहरातून आपण पाहताय की मंगेश आप्पा यांच्या मारेकऱ्यांना फाशी झाली पाहिजे, त्यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली पाहिजे आणि जे आरोपी आत्तापर्यंत अटक केलेले नाहीत या सर्वांना तात्काळ जेलबंद केलं पाहिजे, असे आम्ही आजच्या निवेदनामध्ये या ठिकाणी Khopoli police station, Raigad SP madam यांनासुद्धा सगळ्यांना निवेदन आज या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आजचा कॅन्डल मार्च आपण सारेजण पाहताय की मोठ्या संख्येने महिला भगिनी रस्त्यावर उतरलेल्या आहेत. मंगेश आप्पा एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या संपूर्ण खोपोली शहरामध्ये अतिशय सामाजिक बांधिलकी जपत काम करणारा हा माझा सहकारी, हा माझा कार्यकर्ता, अतिशय निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून शिवसेनेचं त्या परिसराचं संपूर्ण खोपोली शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीचं नेतृत्व मंगेश आप्पांच्या रूपाने या ठिकाणी होत होतं आणि या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विजयी झाल्यामुळे विरोधकांनी, राष्ट्रवादींनी त्या ठिकाणी मंगेश आप्पा यांची पराजय त्यांच्या पसनी पडलेला नाही आणि म्हणून त्यांची क्रूरपणे निर्घृणपणे हत्या करण्यात त्या ठिकाणी आलेली आहे. आणि त्यानंतर आज संपूर्ण खोपोली शहरातून हा जनाक्रोश मोर्चा, हा कॅन्डल मोर्चा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि या ठिकाणी मंगेशच्या दोन्ही मुलीसुद्धा या ठिकाणी या कॅन्डल मार्चमध्ये या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. संपूर्ण कुटुंब, त्याचे भाऊ असेल, त्याचा परिवार असेल, मंगेश आप्पांचं सगळं कुटुंब ह्या कॅन्डल मार्चमध्ये या ठिकाणी उपस्थित आहे. मोठ्या संख्येने खोपोली शहरातील सगळेच माझे पदाधिकारी असतील आणि सर्व खोपोलीतील सर्वसामान्य जनता ही मंगेश आप्पाच्या पाठीशी ठामपणे या ठिकाणी उभे राहिलेली आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला या ठिकाणी विनंती केलेली आहे पुन्हा एकदा की आपण तात्काळ जे आरोपींना अरेस्ट केलेलं नाही त्यांनी अरेस्ट त्या ठिकाणी करावी आणि त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई त्या ठिकाणी करावी. आणि ज्या पद्धतीचं 26 तारखेपासून जर ज्या आरोपींनी मंगेश आप्पाची हत्या केली त्यांना पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी आपण पाहिलं तर पोलीस प्रशासनाने तात्काळ त्या ठिकाणी कारवाई करण्यात आलेली आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. आतापर्यंत जवळ 10 आरोपी त्या ठिकाणी निष्पन्न झालेले आहेत आणि या 10 आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. उर्वरित आरोपींना सुद्धा लवकरात लवकर या ठिकाणी अटक होईल अशी अपेक्षा आम्हा सगळ्यांनाच या ठिकाणी आहे. रायगडच्या कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी SP madam, आमच्या दलाल मॅडम यांनी सुद्धा फार मोठं योगदान आणि संपूर्ण पोलीस टीमने तात्काळ यांच्यावरती कारवाई त्या ठिकाणी करून 24 तासामध्ये बरेचसे आरोपी त्या ठिकाणी अटक करण्यात आलेली आहे. त्यामुळे आमचा पोलीस प्रशासनावर सुद्धा पूर्णपणे विश्वास आहे की ज्या पद्धतीचं हे क्रूर कृत्य संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे, संपूर्ण देशाने पाहिलेलं आहे आणि म्हणून तात्काळ कारवाई त्या ठिकाणी झालेली आहे. शिंदे साहेब सुद्धा त्या ठिकाणी Mangesh Kalokhe यांच्या परिवारांना भेट देण्यासाठी काल येऊन गेलेले आहेत आणि त्यांनी सुद्धा तात्काळ त्या ठिकाणी उर्वरित आरोपी अटक करून यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई त्या ठिकाणी करावी अशा सुद्धा सूचना उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी या ठिकाणी दिलेल्या आहेत. आमच्या अतिशय जवळचा कार्यकर्ता या ठिकाणी हरपलेला आहे आणि शिंदे साहेबांनी सुद्धा सांगितलेलं आहे की अशी प्रवृत्ती खेचून काढली पाहिजे आणि यासाठी संपूर्ण खोपोली शहरातून मोठ्या संख्येने जनसमुदाय मंगेश आप्पांच्या सर्व मारेकऱ्यांना त्या ठिकाणी फाशीची शिक्षा झाली पाहिजे, उर्वरित आरोपींना अटक केली गेली पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी आज कॅन्डल मार्च या ठिकाणी काढण्यात आलेला आहे.
Malhar Pawar, Maharashtra news 24.